नमस्कार मराठी मंडळी, खासदाराच्या कार अपघाताचा व्हिडिओ समोर आला आहे. तर याबाबत सविस्तर जाणून घेण्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. धावपळीच्या जीवनात कुणाचा कुठे अपघात होईल हे सांगता येत नाही. काहींना तर अपघातात आपला जीवही गमवावा लागतो. तसेच अपघाताने जगभरातील मोठ्या संख्येने लोकांना दुखापत होते किंवा कायमचे अपंगत्व येते. तर गेल्या वर्षात पाहिले तर राजकीय नेत्यांच्या वाहनांच्या अपघाताचे प्रमाण हे वाढलेले आहे. तर खासदाराच्या कारच्या अपघाताचा व्हिडिओ हा CCTV कॅमेऱ्यामध्ये कैद झाला आहे. कारचा वेग 200 किलोमीटर असल्याचा अंदाज वर्तवण्यात येत आहे. भरधाव वेगात कार महामार्गावरून खाली गेल्याचे व्हिडिओ स्पष्ट दिसत आहे. या अपघातात खासदाराच्या पत्नीचा मृत्यू देखील झाला आहे. तर माजी खासदार मानवेंद्र सिंह यांचे कुटुंब दिल्लीहून जयपूरला येत असताना हा अपघात झाला. या अपघातात माजी खासदार मानवेंद्र सिंह यांच्या दोन्ही बरगड्या तुटल्या असून त्यांच्या मुलाचा हात व नाक फ्रॅक्चर झाले आहे. त्यांच्या पत्नी मागे बसल्या होत्या, त्यामुळे तेथील एअरबॅग न उघडल्याने त्यांचा मृत्यू झाला आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.